तरी थेट दृश्य आपण सध्या पाहतोय वित्त मंत्रालयाच्या बाहेरून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हातात देशाचं अर्थसंकल्प 2025 हे सध्या पाहायला मिळतंय. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि त्यापूर्वी आता अर्थसंकल्प घेऊन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हातात सध्या हे अर्थसंकल्प 2025 पाहायला मिळतंय. ज्या अर्थसंकल्पात आता नेमकं काय असणार, सर्वसामान्यांसाठी, शेतकरी, महिला वर्ग यांच्यासाठी नेमकं काय असणार याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. अगदी थोड्याच वेळात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या संसदेत अर्थसंकल्प मांडतील आणि त्यापूर्वी वित्त मंत्रालयाच्या बाहेरून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हातात ते अर्थसंकल्प आणि अगदी थोड्याच वेळात या अर्थसंकल्पाचा उलगडा होईल आणि यामध्ये नेमक्या सर्वसामान्यांसाठी, देशवासियांसाठी काय घोषणा असतील याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर 11 वाजता अर्थमंत्री निर्मला सीतारामन या सातव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. मोदी सरकार 3.0 च्या सरकारमधील हे पहिलं अर्थसंकल्प आहे, त्यामुळे या अर्थसंकल्पात नेमक्या काय घोषणा असणार, शेतकरी, महिला वर्ग, सर्वसामान्य, करदाते, व्यावसायिक यांच्यासाठी नेमक्या काय घोषणा होऊ शकतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्यापूर्वी वित्त मंत्रालयाच्या बाहेरून अर्थमंत्र्यांनी आता अर्थसंकल्प घेऊन त्या रवाना झाल्यात, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं तर अंकिता, 18व्या लोकसभेच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा आपण बघितलं तर एनडीएचे सरकार आलं आहे आणि आपण बघितलं आज अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे सादर करणार आहेत आणि आपण बघितलं तत्पूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त सत्राला संबोधित देखील केलेलं आहे काल. आणि त्यानंतर आपण बघितलं देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वर यांनी देखील चालू आर्थिक वर्षाचा पाहणी अहवाल देखील सादर केलेला आहे. आणि आपण बघितलं 2024च्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये एनडीएला मतदारांनी काट्यावर का होईना पास केलं होतं, पण पुन्हा एकदा मोदी सरकार हे स्थापन झालं. पण आपण बघितलं विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाने जोर धरला होता, मुसंडी मारली, त्यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर आता अर्थसंकल्प हा सादर होणार आहे आणि त्यामुळे मोठा आपण आश्वासनाची पूर्तता देखील दिसणार आहे यामध्ये, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये भाजपकडून आश्वासन करण्यात आलेले होते. त्यामुळे आता काय कोणत्या गोष्टीची वाढ होते आणि कोणत्या गोष्टी आपण बघितलं तर घट होते हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं करमध्ये तसंच इन्कम टॅक्समध्ये तसंच शेतकऱ्यांना, महिलांना काय सुविधा या अर्थसंकल्पामध्ये मिळतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की आता अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण अर्थसंकल्प देखील पाहिलेला आणि तो 11 वाजेच्या सुमारास ते अर्थसंकल्प देखील सादर करणार आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांना या अर्थसंकल्पामधून दिलासा मिळतो का हे पाहणं गरजेचं आहे. कारण की आपण बघितलं जो नवीन आपण होम लोन असेल, तसंच काही कर असतील, तसंच आपण इन्कम टॅक्स असेल, यामध्ये काही स्लॅब आपल्याला परत पाहायला मिळतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच, खरं तर मोदी सरकारमध्ये महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा देखील करण्यात आल्या होत्या. अगदी निवडणुकांपासूनच महिला आणि शेतकरी वर्गांवरती मोदी सरकारचं विशेष लक्ष होतं. आता या अर्थसंकल्पात मोदी सरकार 3.0 मध्ये पहिला अर्थसंकल्प सादर होतोय. महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी काही विशेष घोषणा होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच आपण बघितलं तर जी निवडणुका झाली लोकसभेची असू दे की विधानसभेची असू दे, त्यामध्ये मोदी सरकारकडून मोठे आश्वासन हे देण्यात आलेले होते, महिलांसाठी आश्वासन देण्यात आलेले होते, तसेच शेतकऱ्यांना मोठे आश्वासन देण्यात आलेले होते आणि त्यामुळे यंदाच्या या अर्थसंकल्पामध्ये काहीतरी दिलासा हा शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे आणि महिलांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या आपण बघितलं तर त्यांच्या ठिकाणी काहीतरी योजना देखील आखल्या जाणार आहेत आणि यामुळे हा अर्थसंकल्प अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे, कारण की जो आश्वासन निवडणुकामध्ये दिलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता देखील या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे. आणि आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा हे निवडून आलेले आहेत आणि सत्ता ही एनडीएची स्थापन झालेली आहे, त्यामुळे मोठा बजेट यंदाचा असणार आहे आणि या बजेटमधून सर्वसामान्य देखील दिलासा मिळणार अशी माहिती समोर येत आहे. पण आपण बघितलं तर विरोधकांची टीका देखील यावरती सुरूच आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये जर काही मिळालं नाही ते विरोधकांना एक चांगलं इंधनच मिळणार आहे टीकेवरती भर देण्यासाठी. त्यामुळे आता हा अर्थसंकल्प कसा असणार आहे, करमध्ये किती यामध्ये सूट मिळणार आहे, तसंच टॅक्समध्ये किती सूट मिळणार आहे हे पाहणं देखील गरजेचे ठरणार आहे. तसंच शेतकरी असू दे, वैद्यकीय असू दे किंवा महिला असू दे, यांना कशा प्रकारे सवलत मिळणार हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नक्कीच, त्यामुळे अगदी काही वेळातच अर्थमंत्री निर्मला सीतारामन या संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडतील. यात काय घोषणा असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन या राष्ट्रपती भवनात दाखल झाल्या आहेत. सीतारामन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांची बजेटची कॉपी देखील सुपूर्त करणार आहे आणि त्यासाठी आता त्या वित्त मंत्रालयातून राष्ट्रपती भवनाकडे दाखल झाल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. त्यामुळे निर्मला सीतारामन यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे अर्थ बजेटची जी कॉपी आहे ती सादर करणार आहेत आणि त्यानंतर 11 वाजता संसदेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प 2025 सादर करणार आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या कोणत्या घोषणा असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.